मद्यधुंद डंपर चालकांना नऊ लोकांना चिरडल्याची माहिती समोर आली आहे आणि यामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. पुण्यात भीषण अपघात घडलेला आहे. फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना डंपरनं चिरडलेलं आहे. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे आणि यामध्ये दोन बालकांचा देखील समावेश आहे. तर सहा जण जखमी झालेले आहेत. जखमीमधील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडलेली होती. या संदर्भात अधिकची अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, पुण्यातील वाघोलीमधील ही घटना आहे. नऊ जणांना डंपरनं चिरडलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे? डंपर चालकाला अटक करण्यात आली का?
नक्कीच, खरं तर पुण्यातील वाघोली केसनंद परिसरामध्ये कामगारांची टोळी फुटपाथवर रस्त्यावर झोपली होती रस्त्याच्या कडेला. मात्र त्या दरम्यान एक भरधाव ट्रक आला होता आणि त्या ट्रकने नऊ जणांना चिरडले आहे. एम एच बारा एफ व्ही झिरो चार सत्तेचाळीस हा क्रमांकाचा जो ट्रक होता या ट्रकने नऊ जणांना चिरडलेला आहे. खरं तर ही जी टोळी आहे ही सोलापूरवरून पुण्यामध्ये कामासाठी आली होती आणि कामा घरी निघाले असता त्यांनी रस्त्यावर झोपले असता त्या अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. प्राथमिक माहितीनुसार जो ट्रक चालक आहे तो मद्यधुंद अवस्थेत असल्याची पोलिसांची माहिती आहे आणि याच्यामध्ये तिघां तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. एकूण जर बघितलं तर या फुटपाथवर बारा जण झोपली होती आणि त्यापैकी नऊ जणांना नऊ जणांना ट्रकने चिरडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. महत्वाचं म्हणजे या मृत्यूमध्ये दोन बालकांचा समावेश आहे. वैभव पवार आणि रितेश पवार असे दोन लहान बालक आहेत, त्यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. साधारण ही घटना जी आहे ती रात्री साडेबाराच्या सुमारास घडलेली आहे आणि वाघोली परिसरामध्ये अनेक कंस्ट्रक्शनची मोठी कामं चालू असतात आणि.
नक्कीच निलेश, तर ही एक धक्कादायक घटना आहे. फुटपाथवर झोपलेल्या बारा जणांपैकी जवळपास नऊ जणांना चिरडण्यात आलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुण्यामध्ये फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना मद्यधुंद डंपर चालकानं चिरडलेलं आहे आणि यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे.
Zee चोवीस तास.